हमारे घर हमारा नियम चलेगा असं म्हणत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी धनंजय मुंडे यांच्या पाठीवर शाल टाकली होती. विधानसभेचा निकाल लागला, विजयी झाले. एक लाख बेचाळीस हजार मतांनी धनंजय मुंडे परळीमधून विजयी झाले. त्यानंतर ते सागर बंगल्यावर गेले होते. त्यावेळेला ते आपली शाल वगैरे सगळं घेऊन गेले होते, परंतु ती न स्वीकारता फडणवीसांनी मुंडे यांच्या पाठीवर शाल टाकली आणि हमारे घर हमारा नियम चलेगा असं म्हटलं होतं. आता धनंजय मुंडे यांच्या विरुद्ध वाल्मिकी कराड यांच्या मुद्द्यावरून जो काही रोष निर्माण झालेला पूर्ण महाराष्ट्रामध्ये, त्याबद्दल आता कोणता नियम देवेंद्र फडणवीस लावणार आहेत याची उत्सुकता आहे. धनंजय मुंडे आता अठ्ठावीस तारखेच्या त्या प्रचंड विशाल मोर्चाच्या आधी राजीनामा देतात की त्यानंतर राजीनामा देतात हे बीडसह पूर्ण महाराष्ट्राला कळणार आहे. त्यामुळं आता मग वाल्मिकी कराड हे परदेशात आहेत की कुठल्या फार्म हाऊसवर आहेत, फार्म हाऊसवर आहेत की कुठल्या गुहेमध्ये दडलेले आहेत, हे नेमकं कुणाला माहिती असणार आहे तर ते धनंजय मुंडे यांनाच माहिती असणार आहे असं सगळ्यांचं मत आहे. मग जिथे जळी स्थळी पाषाणी सगळीकडे वाल्मिकी कराड जिथे कुठे असतील त्यांना आश्रय देऊ शकतात तर ते धनंजय मुंडेच, कारण की पूर्ण सावलीसारखी त्यांना मदत करत आलेले आहेत वाल्मिक कराड त्यांच्या राजकीय यशासाठी. आणि म्हणूनच आता आपला बचाव करणं हे धनंजय मुंडे यांचं कर्तव्य आहे असं वाल्मिकी कराड यांनी त्यांना हक्काने बजावलेलं असणार आहे, हे काही वेगळं सांगण्याची गरज नाही. आणि मग आता धनंजय मुंडे केव्हा राजीनामा देतात, त्यांना कसं भाग पाडलं जात आहे याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्यात. एक तटस्थ भूमिकेतून सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण चर्चा करत असतो. प्रकरण अतिशय गंभीर आहे. महाराष्ट्राच्या राजकारण्यांना शर्मेनं मान खाली घालावी लागणारं असं प्रकरण आहे. धनंजय मुंडे राजकारणातला एक मोठं प्रस्थ आहे, अनेक कारणांनी ते गाजलेलं आहे. आता धनंजय मुंडे आणि देवेंद्र फडणवीस यांचे ते ज्या वेळेला भारतीय जनता पार्टीमध्ये दोघं सोबत होते त्या तेव्हापासूनची त्यांची मैत्री अगदी अबाधित राहिलेली आहे. आणि मग आता लोकांचा रोष असताना देखील त्यांना मंत्रिपद दिलं गेलं, पुन्हा त्यांना खातं दिलं गेलं. मग भलं ते कमी दर्जाचं खातं कृषी मंत्र मंत्री मंत्रालयाच्या तुलनेत असं किती म्हटलं तरी त्यांना मंत्रिपद देण्यात आलं. आणि आता सात पुढा बंगला देखील आता देण्यात आलेला आहे जो पूर्वी होता. आता त्या बंगल्यावर राहून तिथे बसून बीडचा मोर्चा धनंजय मुंडे अठ्ठावीस तारखेला बघणार आहे. आणि काल नरेंद्र पाटील यांच्यासह सकल मराठा समाजाचे अनेक नेते ज्या बैठकीला उपस्थित होते त्यांनी एक प्रमुख मागणी केलेली आहे. त्यांनी दहा ठराव मंजूर केलेला आहे त्या बैठकीमध्ये. आणि प्रमुख मागणी काय केलेली आहे की धनंजय मुंडे यांचा राजीनामा सरकारने घ्यावा, ताबडतोब घ्यावा, त्यांना मंत्रिमंडळात ठेवू नये अशी मागणी केलेली आहे सकल मराठा समाजाने. आणि अठ्ठावीस तारखेच्या मोर्चामध्ये सहभागी होण्याचं आवाहन केलेलं आहे. दुसरीकडे सर्व राजकीय पक्ष बीडमध्ये एकत्र येणार आहेत आणि मोर्चा भव्य असा निघणार आहे. अशा प्रकारचा मोर्चा म्हणजे एक लाख बेचाळीस हजार मतांनी विजय झाला, परंतु आता तो विजय नाकारण्यासाठी किती लाख लोकांचा मोर्चा आता बीडमध्ये निघतोय हे आता बघायचं आहे. धनंजय मुंडे यांच्यावर यांच्या विरुद्ध आरोपांची लढ लावलेली आहे. कुणी लावलेली आहे तर भारतीय जनता पार्टीचे आमदार आष्टीचे सुरेश धस यांनी लावलेली आहे. मग ज्यावेळेला अगदी सगळ्या म्हणजे वाल्मिकी कराड यांची गुन्हेगारी, आका आकांचं आका, मास्टर माइंड वगैरे वगैरे सगळं शब्द छल करत वाल्मिकी कराड आणि धनंजय मुंडे यांना आरोपीच्या कठड्यामध्ये ठेवलेलं आहे राजकीय दृष्ट्या, तर ते सुरेश धस यांनी ठेवलेलं आहे. त्यांना त्या बाबतीत श्रेय द्यायलाच पाहिजे. आज सकाळी देखील ते आष्टीमध्ये पत्रकारांशी ज्या वेळेला बोलत होते त्यावेळेला पुन्हा त्यांनी अगदी तपशीलवार धनंजय मुंडे यांचं नको त्या पद्धतीने बदललेलं राजकारण हे कसं आता आपल्याला असह्य झालेलं आहे याचं पूर्ण त्यांनी तिथं निवेदन केलेलं आहे. आणि पत्रकारांना ते वारंवार विनंती करत होते की त्या ते व्हिडिओ फिरवा, निवडणूक काळा काळातले फिरवा, अमुक फिरवा, तमुक फिरवा, कसे गुन्हेगारी आहे, कट्टे, रिव्हॉल्वर, पिस्तूल कसे वाटले गेलेले आहेत, कमरेला कसं असतं, एवढे एवढे पोरं पोलीस अधिकाऱ्याला कसं म्हणतात आहे, कुणाच्या हत्या केलेल्या आहेत, कुणाला मारलेलं आहे, किती हत्या केलेल्या आहेत, पीक विमा घोटाळा नेमका काय आहे. मग पीक विमा घोटाळा हा त्यांनी काढला आणि ते बोलत असताना अगदी ते उपहास गर्भ शैलीमध्ये विधानसभेमध्ये परवा जे बोलले की narendramodi यांनी आता काय करावं, गुजरातमध्ये परळी पॅटर्न राबवावा असं ते बोललेले.
आणि मग त्यावर उत्तर देताना मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी सुरेश धस हा प्रश्न आम्ही निश्चित धसाच लावू असं म्हटलेलं आहे. त्याचं कारण काय? त्याचं कारण असं आहे की कृषी मंत्री ज्या वेळेला मुंडे होते त्यावेळेला जो तीनशे कोटी रुपयांचा जो घोटाळा झालेला आहे, पीक विमा घोटाळा, त्या संबंधी चौकशी करा, केली पाहिजे असं एक निवेदन devendrafadanvis यांच्याकडे पोहोचलेलं होतं. त्यावेळेला devendrafadanvis यांनी उपमुख्यमंत्री या नात्याने धनंजय मुंडे यांना ते पत्र दिलेलं आहे, त्याच्यावर शेरा मारून दिलेलं होतं. आता धसास लावायचा आहे प्रश्न पीक विमा घोटाळ्याचा म्हणून दस धस आता तुटून पडलेले आहेत की परळी पॅटर्न काय, कशा प्रकारे हजारो हेक्टर जमिनीवर खोटं कसं पीक दाखवलेलं आहे, कुणाच्या नावावर आहे, शेतकरी कोण आहे, त्याचा संचालक केंद्र तो चालक कोण आहे, कसं भ्रष्टाचार होत आहे, कोट्यावधींचा भ्रष्टाचार कसा झालेला आहे, हे ते सांगत आहेत. म्हणजे आता हे स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण गंभीर आहे, क्लिष्ट आहे, निर्गुण आहे, त्याची निंदा, त्याचा निषेध करावा तेवढा कमीच आहे. दुसरीकडे हे जे आर्थिक घोटाळे आहेत, जमिनींचे घोटाळे आहेत, कंपन्यांचे घोटाळे आहेत, व्यापाऱ्यांना दमदाटीचे घोटाळे, सगळा व्यापार कसा व्यापून टाकलेला आहे वाल्मिकी कराड यांच्या गुंडांनी किंवा त्यांनी स्वतः, हे पूर्ण निवेदन कोण करतंय? सुरेश धस हे करत. आणि मग अंजली दमानिया या ज्या सामाजिक कार्यकर्त्या आहेत, काल त्यांनी व्यंकटेश्वर एंटरप्राइजेसची एक भागीदारी कशी आहे, कोण कोण संचालक आहे, पूर्वी कोण होते, आत्ता कोण होते, हे काल सांगितलं. आज त्यांनी जगनमित्र या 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 एका फर्मच्या मालकीची जी काही जमीन आहे त्या जमिनीमध्ये धनंजय मुंडे आणि वाल्मिकी कराड हे कसे यांची यांची भागीदारी आहे, या दोघांची जमीन कशी एकत्र आहे हे त्यांनी दाखवलेलं आहे, सिद्ध केलेलं आहे, तसं त्यांनी ट्विट केलेलं. आता एवढं सगळं होत आहे, मग तरी देखील अजित पवार धनंजय मुंडे यांना का संरक्षण देत आहेत असा प्रश्न विचारला जातोय. परळीला विचारला जातोय आणि बारामतीला देखील विचारला जातोय. म्हणजे असं काही नाहीये की इकडं तिकडं, असं काही वेगळं नाहीये. बरं, सगळ्या समाज घटकाकडून विचारला जातोय. अजित पवार यांना मात्र एक राज्यकर्ते म्हणून राज्य राजधर्म पाळताना अतिशय अति दुःख झालेलं आहे की संतोष देशमुख यांची ज्या प्रकारे हत्या झालेली आहे, अतिशय माणुसकीला काळीमा फासणारे वगैरे ते असं म्हणत आहे. परंतु हा या खून प्रकरणातला जो आका आहे, या आका आकाला राजाश्रय देणारा आपलाच शिष्य आहे, त्याचं नाव आहे धनंजय मुंडे. यांच्याबद्दल देखील लोकांच्या मनामध्ये रोष आहे. त्याबद्दल अजितदादा पवार हे एक शब्दही बोलायला तयार नाहीत आणि त्यामुळे त्यांच्या विरुद्ध देखील आता रोष निर्माण व्हायला लागलेला आहे. म्हणजे काय चाललेलं आहे maharashtra मध्ये, म्हणजे महाविजय मिळाला तो काही पचनी पडलेला नाही. आता लाडकी बहीण लाडकी बहीण भलं मुख्यमंत्री हा शब्द काढून अजितदादा पवार यांनी पिंक जॅकेट घालत सगळीकडे केलं. ठिकठिकाणी त्यांनी ते लाडकी बहिणीची योजनेची नोंदणी झाली पाहिजे, वेळेवर त्यांना हप्ते तो त्याचा मोबदला, त्याचं ते मानधन मिळालं पाहिजे लाडक्या बहिणीचं, ते सगळं ते दिलं गेलं पाहिजे म्हणून त्यांनी काही प्रमुख नेमले, त्याच्यामध्ये वाल्मिक कराडांना नेमलं होतं. मग वाल्मिक कराड ते ज्या वेळेला कार्यक्रम झाले वगैरे ते सगळे कसे स्टे व्यासपीठावर वावरायचे, असे ते वाल्मिक कराड आहे. मग आता हे वाल्मिक कराड म्हणजे आता बघा, करुणा शर्मा मुंडे या धनंजय मुंडे यांच्या त्यांना मान्य असलेल्या, कायद्याने मान्य असलेल्या त्यांच्या त्या दुसऱ्या पत्नी आहेत. म्हणजे त्यांच्या सहमतीने त्यांचं सहजीवन झालं वगैरे ते खाजगी प्रश्न आहे, त्याच्यामध्ये खाजगी प्रश्नामध्ये आपल्याला त्याचे फार त्याची चिकित्सा करण्याची गरज नाही. परंतु या करुणा शर्मा यांच्यावर एकदा असा जो आरोप झाला होता की त्यांनी रिव्हॉल्वर बाळगलं होतं, ते एका महिलेवर ते चालवणार होत्या, धमकी देत होत्या, मग त्यांच्यावर त्यांच्या विरुद्ध ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला, जीवे मारण्याबद्दलचा प्रयत्न केला म्हणून ते झालं, त्यांना अटक झाली, त्याच्यानंतर त्यांचा जामीन झाला आणि मग ते हसत हसत त्या प्रसार माध्यमांसमोरून त्या तिथून निघून गेल्या. म्हणजे बरं झालं आपली सुटका झाली असं त्यांना वाटलं. आणि तितक्यात कुणीतरी एक मोठा आवाज दिला, एक वक्तव्य केलं, एक विधान केलं, ते म्हणजे आता विषय संपला सगळा, आता सगळं ठीक झालं असं बोलले. ते कोण बोलले होते? ते वाल्मिक कराड बोलले होते. मग ती बातमी झाली होती टीव्ही नाईन मराठीवर, ती बातमी दाख त्यावेळेला दाखवण्यात आली होती. त्या करुणा मुंडे यांना जामीन मिळाला याच्यापेक्षा वाल्मिकी कराड काय बोलले या याला जास्त महत्व त्या बातमीमध्ये दिलं गेलेलं होतं. म्हणजे आता वाल्मिकी कराड धनंजय मुंडेंसाठी काय काय म्हणजे काय काय नाही केलेलं त्यांनी, प्रत्येक गोष्ट केलेली आहे. मग आता तो वैद्यनाथ गणेशोत्सव असेल, त्याच्यामध्ये रश्मिका ती मंदना असेल किंवा बाकीच्या अजून सगळ्या नर्तकी असतील, त्यांचा तो कलाकारांचा कार्यक्रम, कलाकारांचा सन्मान, हे हे कार्यक्रम व्यवस्थित पार पाडणे, वेगवेगळ्या प्रकारच्या रॅली करणं. मग आता धनंजय मुंडे यांना त्यावेळेला असं बोलावं लागलं होतं की धनंजय मुंडे हे नर्तकींना आणून नाचवतात, काय करतात, आणि मग अशी टीका कोण करताय तर ज्यांच्या पोटामध्ये दुखतंय तेच लोक टीका करतात असं धनंजय मुंडे यांनी म्हटलं होतं.
मग नर्तकी ह्या माझ्या भगिनी आहेत, त्यांची कला सादर करतोय मी, त्यांना मानधन देऊन व्यासपीठावर आणतोय, तुमच्या पोटात दुखायचं कारण काय? आणि मग हे करत असताना आपण कशा प्रकारे को-, कोरोना काळामध्ये कशी सेवा केलेली आहे, आपले नगरसेवक प्रत्येक परळी शहरामध्ये प्रत्येक दार ठोठवून कसं विचारतात ते, आपल्याकडं पाण्याचं दुर् टंचाई आहे तर तुम्हाला प्यायला पाणी आहे की नाही, इथपासून सगळी सेवा कशी आम्ही देतोय. अशा प्रकारे धनंजय मुंडे यांनी त्या व्यासपीठावर त्यांचं भाषण ते गाजलं होतं त्यावेळेला. मग धनंजय मुंडे हे, हे अनेक अर्थाने काय की म्हणजे राजकारणातले ते एकदम कन्हैया, सगळ्यांना आवडतात. म्हणजे sharadpawar यांनी देखील धनंजय मुंडे यांचे शेकडो अपराध पोटामध्ये गिळलेले आहेत. म्हणजे ते असं म्हटले होते की ज्या वेळेला पत्रकारांनी विचारलं की धनंजय मुंडे तुमच्यावर टीका करतात, वैयक्तिक टीका करतात, तुमच्या कुटुंबावर टीका करतात, बारामतीमध्ये येऊन टीका करतात, त्यावेळेला लायकी नसलेल्या माणसाबद्दल मला विचारू नका, त्याला कोणकोणत्या प्रकरणातून कसं कसं वाचवलेलं आहे हे सांगण्याची वेळ आता येऊ देऊ नका, त्यांना तोंड दाखवायला दाखवायला देखील जागा उरणार नाही, असं sharadpawar म्हटले होते. धनंजय मुंडे यांच्याबद्दल अनेकांनी अनेक प्रकारची वक्तव्य केलेली, परंतु धनंजय मुंडे यांचं जे काही राजकीय कसब आहे, म्हणजे ज्यावेळेला हे काही वर्षांपूर्वी ज्यावेळेला करुणा शर्मा वगैरे हे सगळे जे प्रकरण येत होते, माध्यमांमध्ये चर्चा होत होती, करुणा शर्मा यांच्या भगिनीने एक अशी तक्रार दाखल केली होती की माझ्यावर बलात्कार करण्याचा प्रयत्न झालेला आहे, बलात्कार झाला, अशी ती फिर्याद दिली होती धनंजय मुंडे यांच्या विरुद्ध. त्यावेळेला पंकजा मुंडे वगैरे व्यथित झाल्या होत्या, त्या म्हटल्या होत्या की राजकारण आता काही सभ्य लोकांचं राहिलेलं नाही, अशा प्रकारची त्यांनी प्रतिक्रिया दिली होती. म्हणजे हे सगळं आहे. आणि मग त्याच पंकजा मुंडे यांनी असंही म्हटलं गेल्या दसरा मेळाव्यामध्ये की यांचं पान सुद्धा हलत नाही वाल्मिकी कराड यांच्याशिवाय. म्हणजे हे सगळं राजकारणामध्ये काय नातं वगैरे हे ते सगळं विसरावं लागतं. आणि एरवी तर कसं कोणी कोणाचा मित्र नसतो, कोणी कोणाचा शत्रू नसतो असं समजलं जातं आणि पुढं पुढं ते जात राहतं. आता बजरंग सोनवणे आणि धनंजय मुंडे यांची मैत्री होती, धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांची मैत्री होती, परंतु आता काय एकमेकाच्या समोर उभे ठाकलेले आहेत. हे राजकारण असं फिरत आहे. मग बीड जिल्ह्यामध्ये आजच फिरताय का किंवा maharashtra मध्ये आजच फिरताय का, तर तसं अजिबात नाही. हे असं नेहमी होत असतं. आणि मग स याच्यामध्ये मरण को कोणाचं होत असतं, फसवला कोण जात असतो, तर तो सर्वसामान्य माणूस मतदार. आणि ज्या वेळेला निवडणूक असती त्यावेळेला राजा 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 हे सगळं राजा असतो. तो राजा ईव्हीएम मध्ये जर त्याने एकदा बटन दाबून तो बाहेर आला की त्या राजाचा दिवसा ढवळ्या व्यवस्थितपणे मर्डर कसा करावा हे राजकारण्यांकडून शिकायचं असताना तो मर्डर करण्यात आलेला आहे. आता तुम्हाला एक किती दीड लाखाच्या आसपास तुम्ही मतं मिळवले, मग तुम्ही निवडून आले, मग तुम्ही कसे काय काय केलेलं आहे त्या निवडून येण्यासाठी, मग त्याचे व्हिडिओ देखील प्रकाशित आहेत, ते प्रसारित झालेले, कशा प्रकारे दमबाजी झालेली वगैरे ते सगळं आलेलं आहे. आता प्रश्न असा आहे या क्षणाला की जर सहा त्या संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातले सहा पैकी तीन आरोपी आहेत, त्यांना पंधरा दिवसाचा म्हणजे पोलीस कोठडी मिळालेली आहे. आता त्या तिघांच्या कडून पोलीस नावं वधून घेणार का बाकीच्यांचे, नेमकं कसा कट रचला गेलेला आहे आणि हे लोक कुठे लपलेले असू शकतात? दुबईला गेले, पाकिस्तानात गेले, लंडनला गेले, न्यूयॉर्कला गेले, की श्रीलंकेला गेले, का अजून कुठे गेले, का कुठल्या फार्म हाऊसवर लपलेले आहेत? म्हणजे सीडीआर सीडीआर काल जे आपण बोललो, कॉल डिटेल्स रेकॉर्ड, हे तपासायला असा कितीचा वेळ लागणार आहे, परंतु ते होत नाही ना, ते होत नाही ना. मग हे एवढं जे प्रतिष्ठित आता गृहमंत्री पद हे कुणाकडे आहे? स्वतः मुख्यमंत्र्यांकडे आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी ठरवलेलं आहे की बीड जिल्ह्यातले पाळंमुळं खणून काढायचे, तिथला अराजक मिटून टाकायचं आहे. मग ते अराजक मिटून टाकण्याचं तुम्ही ठरवलेलं आहे, मग वाल्मिकी कराड अजून सापडत का नाही? आणि त्यांचा जो राजाश्रय देणारा जो सख्खा मित्र आहे धनंजय मुंडे यांना तुम्ही मंत्रिमंडळात अजूनही का स्थान दिलेलं आहे, असा प्रश्न maharashtra ला पडलेला आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.